नमस्कार, मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्विस रोल बनवण्यासाठी आपण घेणार आहोत Good Day बिस्किट. तर चॉकलेटचे Good Day बिस्किट घेतलेले आहेत मी. तर ते पहिल्यांदा आपल्याला ग्राइंड करून घ्यायचे आहेत. तुम्ही कोणतेही बिस्किट इथे यूज केले तरीही चालेल. मारी बिस्किट देखील यूज करून तुम्ही हे छान स्विस रोल बनवू शकता. तर आता मी हे चॉकलेट बिस्किटपासून बनवणार आहे. तर मी इथे सर्व तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण याला ग्राइंड करून घेऊयात. आणि हे पहा, छान अशी पावडर तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याला ग्राइंड करून घ्यायची आहे. आणि ग्राइंड झाल्यानंतर सर्व मी हे ग्राइंड करून घेते आणि त्यानंतर आता आपल्याला ह्याला चाळून घ्यायचे आहे. तर इथे मी बाउलवर चाळण ठेवलेली आहे आणि आता हे सर्व जे पावडर आहे ती आपण चाळून घेऊयात. चाळून घेतल्यामुळे यामध्ये राहिलेले जे बारीक मोठे बिस्किटचे तुकडे असतील तर ते सर्व वेगळे होतील आणि आपल्याला स्मूथ अशी पावडर मिळेल बिस्किटची. तर ती आपण करून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, व्यवस्थित मी चाळून घेतलेलं आहे आणि जो काही वर राहिलेले चॉकलेटचे तुकडे होते ते सेपरेट झालेले आहेत. तर डो मळल्यानंतर ते मध्ये मध्ये कचकच त्याची लागणार नाही, त्यामुळे आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर इथे मी 1 चमचा बटर घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे चॉकलेट सिरप. तर 2 चमचे चॉकलेट सिरप यामध्ये टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल, कारण की इथे आपण चॉकलेट बिस्किट यूज केलेले आहे. तर आता हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. तर मी बटर आणि चॉकलेट सिरप व्यवस्थित या पावडरला चोळून घेते आणि हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित चोळून झाल्यानंतर आपल्याला इथे थोडीशी पिठी साखर ॲड करायची आहे. तर 1 चमचा पिठी साखर मी इथे घेतलेली आहे, ती देखील आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. तुम्ही इथे मारी किंवा पार्लेजी बिस्किट वापरणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला कोको पावडर त्याचबरोबर चॉकलेट सिरप ॲड करावं लागेल. तर मी इथे चॉकलेट बिस्किट वापरल्यामुळे मी इथे कोको पावडर ॲड केलेली नाही आहे. आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर मी इथे थोडं थोडं दूध टाकून या मिश्रणाला व्यवस्थित मळून घेणार आहे. तर आपल्याला छान आपण पीठ जसं मळतो त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर मी इथे अर्धी वाटी दूध घेतलं होतं, तर त्यातलं मी थोडं थोडं करून दूध इथे टाकून व्यवस्थित मळून घेत आहे. तर त्यातलंही मला अर्धं दूध इथे लागलेलं आहे. तर एकूण मला पाव वाटी दूध इथे लागलेलं आहे. चाळून घेतलेली पावडर ही 2 वाटी होती, त्यासाठी मला इथे पाव वाटी दूध लागलेलं आहे. तर अशा प्रकारे मळून झालेलं आहे.
आता आपल्याला यासाठी लागणारं सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट आणि पिठी साखर घेतलेली आहे. तर पिठी साखर मी अंदाजे घेतलेली आहे, ते जेवढी लागेल तेवढी आपण इथे टाकूयात. तर आता मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेते. तर अर्धा कप मी इथे घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. तर मी इथे एकूण 4 चमचे इतकी पिठी साखर यामध्ये ॲड करणार आहे. गोड तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी इथे 4 चमचे वापरणार आहे. मी सांगितलेल्या प्रमाणाला 4 चमचे इतकी पिठी साखर अगदी परफेक्ट आहे. तर तुम्ही याप्रमाणे करून बघू शकता. तर इथे मी 4 चमचे घेतलेली आहे. आता तेही मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मिक्स झाल्यानंतर याला बाइंडिंग येण्यासाठी मी इथे थोडंसं पुन्हा एकदा बटर वापरणार आहे. तर इथे मी रूम टेम्परेचरवरचं 1 चमचा इतकं बटर टाकलेलं आहे. तर ते देखील आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बटर आपण व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे संपूर्ण मिश्रणाला. तर हे व्यवस्थित चोळून घेते आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण देखील तुम्ही बघत असाल तर आणखी कोरडं दिसत आहे. तर यामध्येही आपल्याला टाकायचं आहे थोडंसं दूध. तर इथे मी थोडं थोडं करून दूध इथे टाकणार आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेणार आहे. तर आणखी 1 चमचा मी इथे दूध ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर आपण बघूयात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जर तुमचा छान पेढ्यासारखा आकार येत असेल तर तुमचं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपण लाटून घेऊयात. आता इथे मी बटर पेपर घेतलेला आहे. तर आपण जो गोळा तयार करून घेतला होता, जी कणिक बनवली होती ती इथे ठेवूयात. बटर पेपरला मी थोडंसं बटर लावून घेतलेलं आहे, नाही लावलं तरीही चालेल. तर आता हे त्यावर मी एक बटर पेपर टाकून घेते आणि आता हे लाटण्याच्या सहाय्याने मी याला लाटून घेणार आहे. तर हे मी व्यवस्थित अगदी पातळही नाही, अगदी मीडियम साईजचं आपल्याला याला छान लाटून घ्यायचं आहे. सर्व बाजूने मी याला व्यवस्थित लाटून घेते. मुलांना चॉकलेट व्यतिरिक्त असे काहीतरी वेगळे प्रकार करून दिले तर तेही मुलांना खूप आवडतात, तर मुलंही देखील खूप आवडीने खातील. तर तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे मी इथे सर्व लाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता सर्व बाजूने मी व्यवस्थित याला आता लाटून घेतलेले आहे. आता आपण जे सारण तयार करून घेतले होते डेसिकेटेड कोकोनटचे, ते आता आपण यावर पसरवून घेऊया. तर इथे मी थोडं थोडं करून सर्व बाजूने सारण हे पसरवून घेते. तर मी खूप जास्तही सारण टाकणार नाही आहे, अगदी थोडीशी एक पातळ लेअर आपण इथे लावणार आहोत. जास्त तुम्हाला हवं असेल तर तसंही तुम्ही टाकू शकता. तर आता मी हे पूर्ण पसरवून घेतल्यानंतर आपण याला आता रोल करून घ्यायचे आहे. हळुवारपणे रोल करून घेतल्यानंतर आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ते 3 ते 4 तासासाठी आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहोत.
सेट करण्यासाठी. तर मी इथे आता रोल करून घेते आणि तोच बटर पेपर याला मी गुंडाळून ठेवते आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित लॉक करून मी याला आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे 3 ते 4 तासासाठी. नंतर आपण बघूयात. तर हे पहा, 3 ते 4 तासानंतर आपला रोल जो आहे तो छान कडक झालेला आहे. आता ओपन करून बघूयात आणि तुम्ही बघू शकता आपला रोल अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. तर आपला स्विस रोल इथे रेडी आहे. तर मी इथे कडेचा भाग जो आहे तो थोडासा काढून घेते आणि तुम्ही बघू शकता किती छान अशा लेयर आलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे मी आता याला एक एक करून छोट्या छोट्या आपल्याला रोल कट करून घ्यायचे आहेत. तर मी इथे सर्व रोल कट करून घेते आणि तुम्ही बघू शकता आतमध्येही अगदी व्यवस्थित अशी लेअर आलेली आहे. आणि मुलांना असं नवीन काहीतरी खायला मिळालं तर मुलंही खुश होऊन जातात आणि त्यासोबत मोठ्यांनाही हे खूप आवडण्यासारखं आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि हे रोल तुम्ही कट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही खाऊ शकता. तर मी हे सर्व रोल अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर दिसत आहेत. असे हे स्विस रोल आपले इथे चॉकलेट बिस्किटचे स्विस रोल तयार झालेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा. तर अशी ही छान अशी स्वीट डिश इथे तयार झालेली आहे. तर मी इथे आता तुम्हाला एक स्विस रोल जो आहे तो कट करून दाखवते आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा स्विस रोल झालेला आहे आणि कट केल्यानंतरही अगदी व्यवस्थित तो कट होत आहे. तर अशी ही स्वीट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.